आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुला मुलींनी खो खोच्या स्पर्धेत मारली बाजी. उपविजय संघ खेळाडूंचं अभिनंदन करण्यात आलंय. मुक्ताईनगर येथील आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल येथील तालुकास्तरीय सतरा वर्षाच्या आतील मुलामुलींच्या खो खोच्या स्पर्धा ताल- उत्साहात पार पडल्यात. या स्पर्धेला प्रमुख पाहुणे तालुका क्रीडा अधिकारी नितीन जंगम उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तालुका क्रीडा अधिकारी यांच्या हस्ते सरस्वती मातेचं पूजन करून श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आलं. स्पर्धेसाठी तालुका क्रीडा समन्वयक संजीव वाडे, तालुका क्रीडा कार्यालय समन्वय ज्ञानेश्वर येवले, किरण भंगाळे, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक नितीन पवार, मुख्याध्यापिका सरला पाटील, पर्यवेक्षक लीना रडे, तालुक्यातील क्रीडा शिक्षक एस एस गायकवाड, अनिल चव्हाण, अमोल पाटील, संदीप कांडेलकर, हिवराळे सर, प्रमोद सावकरे, संजय राणे, प्रफुल्ल मुंगे, मनीष चौधरी, दीपक ठाकरे आदी शिक्षक उपस्थित होते. सूत्रसंचालन भरत काळे यांनी केलं. स्पर्धेला तालुक्यातील आठ शाळांचे संघ उपस्थित होते. सतरा वर्षाच्या आतील मुलांच्या संघामध्ये विजय संघ जेई स्कूल मुक्ताईनगर, तर उपविजय संघ एम एन नरखेडे विद्यालय रुईखेडा यांनी बाजी मारली. तर मुलींच्या सतरा वर्षाच्या आतील संघांमध्ये विजय संघ एम एन नारखेडे विद्यालय रुईखेडा, उपविजय संघ आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल मुक्ताईनगर यांनी बाजी मारली. विजयी खेळाडूंचं अभिनंदन तालुका क्रीडा अधिकारी नितीन जंगम यांनी केलं.
चौदा वर्ष मुलांच्या गटामध्ये सतरा वर्ष मुलांमध्ये जे स्कूल आणि मुक्ताईनगर हे विजयी झालेला आहे. उपविजयी एम एम नारखेडे विद्यालय रुईखेडा. मुलींच्या सतरा वर्षातील गटामध्ये एम एम नारखेडे विद्यालय रुईखेडा विजयी झालेला आहे आणि आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल हे उपविजयी झालेलं आहे. सर्व संघांना मी शुभेच्छा देतो.
Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.